आणि छान स्पर्धा आपण आयोजित केल्या, त्यामुळे आयोजकांचं अभिनंदन करतो. आणि ज्यांना ज्यांना जे काही विनर आहेत त्यांचं अभिनंदन, जे हरले ते दुसऱ्या स्पर्धेमध्ये जिंकतील, कारण इथं हरजीत आहे. एवढ्या स्पर्धा आहेत, एवढ्या मॅचेस आहेत का संधी आहे. त्यामुळे सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि मी थांबतो आणि बक्षीस वितरण लवकर लवकर करून घ्या अशी माझी विनंती.
धन्यवाद साहेबांचं मनोगत आपण ऐकलं आणि पुढील सन्मानाकडे आपण जाऊया. क्रिश साहेब जे आरजे ज्वेलर्सचे सर्वे सर्व आहेत आणि त्यांचा सन्मान आपण या माध्यमातून करतो. आरजे साहेब, आरजे ज्वेलर्सचे सर्वे सर्व क्रिश साहेब यांचा सन्मान, ज्यांच्या माध्यमातून आपल्याला संपूर्ण ट्रॉफ्या देण्यात आल्या. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी देखील होऊ द्या. मोठं योगदान या स्पर्धेसाठी क्रिश साहेबांचं लाभलंय आणि त्यांचा सन्मान आपण करतोय.
डायरेक्ट बक्षीस.
आणि लगेच काही क्षणामध्ये आपण सन्मानाकडे जाणार आहोत. अंपायर्स, कॉमेंटेटर्स, स्कोरर यांचा आपण सन्मान करू. क्रिश साहेबांचा सन्मान तुम्ही पाहता, आरजे ज्वेलर्सचे सर्वे सर्व आणि त्यांचा मुख्य सन्मान या मंचावरती केला जातो. धन्यवाद साहेब, आपण आलात आणि या स्पर्धेची शोभा द्विगुणित केली, त्याबद्दल आपलं विशेष हार्दिक आभार. मनापासून मान्यवरांचा आम्ही हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. या स्पर्धेसाठी आपण आपला अमूल्य वेळ दिलात आणि त्याच्यानंतर आपण पुढील सन्मान करूया. आमचे पंच लालचंदजी गावंड सर, वाघिवलीवाडा, त्यांचा आपण सन्मान करतोय. विनय घरत यांना विनंती असेल आपण देखील मंचावरती या. पंचांचा सन्मान करूया आपण. लालचंदजी गावंड साहेब यांचा सन्मान केला जाईल. आज पंचांची भूमिका त्यांनी पार पाडली आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी मंचावरती केला जातोय. त्याच्यानंतर संजयजी म्हात्रे सर कामोठे यांचा देखील आपण सन्मान करूया. संजयजी म्हात्रे सरांचा सन्मान या ठिकाणी मुख्य मंचावरती केला जाईल. चला संजयजी म्हात्रे सर आपण देखील या. आणि स्कोरर आमचे मी विनंती करतोय रोहित म्हात्रे सर खारकोपर, आपला देखील सन्मान या ठिकाणी केला जातोय. चला पंचांचा सन्मान घ्या, संजयजी म्हात्रे सरांचा सन्मान. लगेच आपण बक्षीस वितरणाकडे जाणार आहोत. संजयजी म्हात्रे सर जे उत्कृष्ट कामोठेचे खेळाडू आहेत, अनेक वर्ष त्यांनी क्रिकेट खेळल्या आणि आताच्या घडीला ते पंचांच्या भूमिकेत पाहायला मिळतात आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी आम्ही मंचावरती करतोय. आपला देखील विशेष आभार. तदनंतर देव डाके सर बोरखार, ज्यांनी सातत्यानं 3 दिवसामध्ये या स्पर्धेमध्ये समालोचन केले, कॉमेंट्रीमध्ये त्यांचा आवाज ऐकायला मिळाला आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी आयोजकांच्या माध्यमातून केला जाईल.
तुम्हाला दिले मोबाईल बोला. यांच्या हस्ते
आता काय करतो, डायरेक्ट आता
स्वागत करतो.
स्वागत कोणचा दोन
चला, पुढील सन्मान आपण करूया. स्कोरर ज्यांनी सातत्यानं 4 दिवसामध्ये उत्तमरित्या स्कोरिंग केली आणि स्कोरर यांचा आपण सन्मान करतोय. रोहितजी म्हात्रे सर खारकोपर यांचा सन्मान केला जाईल आणि तदनंतर कॅमेरामॅन चला PTC KD यांचा सन्मान आपण करणार आहोत. PTC वाहिनीचा देखील आपण सन्मान करूया, जी स्पर्धा आपण सातत्यानं 4 दिवसामध्ये ही स्पर्धा लाईव्ह पाहू शकलो. सर्वप्रथम रोहितजी म्हात्रे यांचा सन्मान आणि त्याच्यानंतर PTC या वाहिनीचा आपण आभार व्यक्त करतो.
चालेल ना, घे मग.
आणि तदनंतर PTC cameraman आपण त्यांचा सन्मान करूया. उत्तमरित्या ही स्पर्धा आपल्याला 4 दिवस लाईव्ह देखील पाहायला मिळाली आणि त्यांचा मुख्य सन्मान या मंचावरती केला जातो. आपलं देखील विशेष आभार. आणि लगेच चला आपण बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाकडे जाऊया. विकी स्पोर्ट्स खारकोपर आयोजित रायगड जिल्हा काँग्रेस अध्यक्ष चषक 2025 अंतिम सामन्याचा सामनावीर सर्वप्रथम आपण देतोय, ज्या खेळाडूने 9 बॉल मध्ये 20 धावा काढल्यात आणि शेवटच्या ओव्हरमध्ये लाजवाब गोलंदाजी करत सामना जिंकून दाखवलाय असा मंगेश स्पोर्ट्स खारकोपर टीमचा अष्टपैलू खेळाडू प्रतीक पाटील ठरलाय मॅन ऑफ the match. आणि पारितोषिक देण्यासाठी मी विनंती करेन अशोक घरत सर यांना विनंती असेल की आपल्या शुभ हस्ते आपण या फायनल मॅचचा मॅन ऑफ the match देऊया. चला, मॅन ऑफ the match शेवटच्या मॅचचा आणि सेमी फायनलचा देखील मॅन ऑफ the match राहिला आणि तो ठरला होता प्रथमेश कोहली. प्रथमेश, आपण देखील या सेमी फायनल मॅचचा मॅन ऑफ the match हा प्रथमेश कोहली राहिला. सर्वप्रथम आपण फायनल मॅचचा मॅन ऑफ the match देतोय प्रतीक पाटील, खारकोपर tennis cricket मधील एक अष्टपैलू खेळाडू आणि तो ठरतो या सामन्याचा सामनावीर. प्रथमेश या त्वरित सेमी फायनल मॅच मध्ये कमालीचा खेळ खेळलाय आणि प्रथमेशला देतोय आपण मॅन ऑफ the match. Prathamesh ठरला होता सेमी फायनलचा मॅन ऑफ the match आणि त्याच्यानंतर आपण बेस्ट फिल्डर देणार आहोत. मी मंचावरून विनंती करेल नामदेवजी ठाकूर साहेब जे उपस्थित आहेत त्यांच्या शुभ हस्ते आपण सर्वप्रथम आपण मॅन ऑफ the match देऊया प्रथमेशला. आणि या स्पर्धेचा best fielder of the tournament Namdev Thakur साहेबांच्या शुभ हस्ते पारितोषिक दिलं जाईल आणि तो खेळाडू आहे ज्यांना लाजवाब फिल्डिंग करत सर्वांची मनं जिंकली असा मंगेश स्पोर्ट्स खारकोपर संघाचा सूरज ठाकूर ठरलाय उत्कृष्ट क्षेत्ररक्षक. एक स्पोर्ट्सचे ब्रँडेड शूज आणि चमचमणारी ट्रॉफी देऊन आपण त्याचा सन्मान करूया. सूरज ठरतोय, Suraj Thakur best fielder of the tournament. Namdevji Thakur साहेब आमचे मुख्य मान्यवर आहेत आणि त्यांच्या शुभ हस्ते आपण सूरजला हे पारितोषिक देतोय. वैयक्तिक पारितोषिक. एकदा टाळ्या होत्या सूरज ठाकूरसाठी. खारकोपर tennis cricket मधला खेळाडू आणि आज तो ठरलाय बेस्ट फिल्डर.
अभिनंदन. आणि सर्व खेळाडू जवळ या, लांब राहू नका. गणेशपुरी टीम, गणेशपुरी टीम, तदनंतर वाघिवली टीम, खारकोपर संघ, सर्वांना विनंती करतोय आम्ही सर्वजण एकत्रित जवळ या.
वाघिवली, खारकोपर विंगार.
त्याच्यानंतर पुढील पारितोषिक आहे best bowler of the tournament. हे पारितोषिक देण्यासाठी मंचावरील दर्शन भोईर साहेब उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण हे पारितोषिक देऊया. सर्वोत्कृष्ट गोलंदाज, ज्या गोलंदाजाने 4 षटकं हाताळलीत, 24 धावा दिल्यात आणि 6 खेळाडूंना बाद केलाय आणि तो नाव आहे श्री सिद्धिविनायक भिंगारी संघाचा कुणाल नाईक ठरलाय best bowler of the tournament.
तरी गेलास नंतर तो पण नंतर लास्ट
कमालीचा खेळ कुणालने केलाय आणि फक्त 24 धावा 4 ओव्हर मध्ये खर्च केल्या आणि 6 खेळाडूंना कुणालनं बाद केले.
ये वरती.
Best bowler of the tournament Darshanji Bhoir साहेब यांच्या शुभ हस्ते आम्ही हे पारितोषिक देतो. एका ब्रँडेड कंपनीचे शूज आहेत. पनवेल तालुक्यामधील एक लोकप्रिय खेळाडू कुणालची ओळख आहे आणि बरेचसे पारितोषिक वैयक्तिक कुणालने आपल्या क्रिकेट कारकिर्दीमध्ये जिंकलेत. अभिनंदन कुणाल. तदनंतर आपण देतो बेस्ट बॅट्समन, सर्वोत्कृष्ट फलंदाज. तत्पूर्वी सूरज भोईर यांना मी विनंती करेल की आपल्या शुभ हस्ते पारितोषिक आपण देऊया. आणि बेस्ट बॅट्समन राहिलाय जो खेळाडू खेळला 28 बॉल, धावा काढल्या टोटल 48 आणि ते नाव आहे VRCC Ganeshpuri टीमचा विनेश डोलकर ठरलाय best batsman of the tournament. चला त्वरित या, विनेश डोलकर या स्पर्धेचा उत्कृष्ट फलंदाज, अभिनंदन. पारितोषिक देण्यासाठी मी विनंती करतो मंचावरती सूरज दादा भोईर यांच्या शुभ हस्ते पारितोषिक दिलं जाईल.
बाळकृष्ण कर.
बालकृष्ण घरत यांना मी विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण हे पारितोषिक देऊया. सर्वोत्कृष्ट फलंदाज विनेश डोलकर, VRCC Ganeshpuri टीमचा अष्टपैलू खेळाडू आणि तो राहिला या स्पर्धेमध्ये 48 धावा काढणारा सर्वोत्कृष्ट फलंदाज. तिथे ब्रँडेड शूज आणि त्याचबरोबर एक चमचमणारी ट्रॉफी देऊन खेळाडूंचा सन्मान केला जातो. अभिनंदन.
हां, चौथा यांचा द्या, तिसरा द्या.
आणि तदनंतर आपण संघांना पारितोषिक देतोय. चतुर्थ क्रमांक, चौथ्या क्रमांकाची ट्रॉफी हे पारितोषिक देण्यासाठी मी शेखर शेठ देशमुख साहेब, अध्यक्ष देशमुख समाज, त्यांना मी विनंती करेल. शेखर शेठ देशमुख साहेब, आपण आपल्या शुभ हस्ते आम्ही चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक देतोय. चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरला या स्पर्धेमध्ये श्री सिद्धिविनायक भिंगारी टीम. चले आपण रोख रक्कम 15,000 व भव्य चषक ही चमचमणारी ट्रॉफी देऊन आपण त्याचा सन्मान करूया. चौथ्या क्रमांकाचा मानकरी राहिला श्री सिद्धिविनायक भिंगारी आणि ही पारितोषिक त्यांना आपण देतोय. अभिनंदन आपलं. आणि त्याच्यानंतर तिसऱ्या क्रमांकासाठी देखील रेडी राहा.
कमालीचा परफॉर्मन्स सिद्धिविनायक भिंगारी संघ. ए लॉट मधून हा संघ सुपर 4 मध्ये पहिल्या दिवसामध्ये पोहोचला होता. एकदा जोरदार टाळ्या या संघासाठी देऊया. अभिनंदन भिंगारी टीम, विशेष तुमचा मी कौतुक करतोय. कमालीचा परफॉर्मन्स आपण दिलात आणि या स्पर्धेमध्ये चौथ्या क्रमांकाचे पारितोषिक आपण जिंकलं, त्याबद्दल आपलं मनपूर्वक अभिनंदन. तदनंतर तृतीय पारितोषिक आपण देऊया. तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय जय हनुमान वाघिवली संघ आणि हे पारितोषिक देण्यासाठी मी CH गरज साहेब खारकोपर गावचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या शुभ हस्ते हे तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक आम्ही या खेळाडूंना देतो. मान्यवरांचा सन्मान केला गेला आणि तदनंतर आपण तृतीय क्रमांकाची ट्रॉफी देतोय. जय हनुमान वाघिवली संघ लाजवाब परफॉर्मन्स आज या स्पर्धेमध्ये राहिला आणि चौथ्या दिवसामध्ये ते सुपर 4 मध्ये दाखल झाले. वेल प्लेड बॉईज, अभिनंदन तुमचं. असाच परफॉर्मन्स सातत्यानं तुमच्या माध्यमातून होत राहू दे ही आपण प्रार्थना करूया. आणि या तृतीय क्रमांकाचा मानकरी एकदा जोरदार टाळ्या देऊया या संघासाठी देखील. लाजवाब परफॉर्मन्स या संघाने दाखवला आणि ते ठरले तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी. आणि या पारितोषिकानंतर आपण एक मुख्य सन्मान करतोय आदरणीय सन्माननीय विशालजी गरज साहेब, ज्यांनी या स्पर्धेसाठी मोलाचं योगदान दिलंय. विशालजी गरज साहेब, या आपण आपला मुख्य सन्मान आम्ही या मंचावरती करणार आहोत. यस, विशाल गरज खारकोपरचे एक उत्कृष्ट गोलंदाज आहेत आणि त्याचा सन्मान आपण करतो. विशेष सहकार्य विशालने केले या स्पर्धेमध्ये आणि आमचे क्रिश साहेब RJ ज्वेलर्सचे सर्वे सर्व त्यांच्या शुभ हस्ते हा सन्मान त्यांचा आम्ही करतो. हार्दिक हार्दिक आभार विशाल, एक चांगला खेळाडू आहे आणि त्याने या स्पर्धेमध्ये चांगले योगदान दिलं, चांगला सहभाग त्याचा राहिला आणि त्याचा सन्मान इथे आपण करतो. एकदा टाळ्या होऊ द्या विशालसाठी.
ते घेऊन ना राहुल. बोला बोला.
आणि तदनंतर आपण द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक देतो आणि या स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक जिंकलंय VRCC Ganeshpuri टीमनं. आणि हे पारितोषिक देण्यासाठी मी RJ jewellers honour Krish साहेबांना विनंती करेल की आपल्या शुभ हस्ते आपण हे द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक देऊया. दुसऱ्या क्रमांकाची ट्रॉफी दिली जाईल. सेकंड प्राइज RJ ज्वेलर्सचे ऑनर क्रिश साहेब यांच्या शुभ हस्ते VRCC Ganeshpuri या संघाने जिंकले या स्पर्धेत दुसऱ्या क्रमांकाचं टायटल. हार्दिक हार्दिक अभिनंदन गणेशपुरी टीम.
लकी ग्राउंड आहे.
आणि हे क्रीडांगण गणेशपुरीसाठी नेहमीच लकी राहिले, नेहमीच या क्रीडांगणामध्ये ते जिंकत असतात आणि आज देखील दमदार परफॉर्मन्स त्यांचा पाहायला मिळाला. आणि या स्पर्धेचे उपविजेता runner up Prathamesh Kohli, Vinesh Dolkar and all team. कमालीचा संघ प्रवेशचं विशेष कौतुक कर. या सामन्यामध्ये प्रवेशनं प्रवेश मिळवून दिला. एक मॅच जे पहिल्याच मॅच मध्ये प्रवेशनं दमदार कामगिरी केली आणि तदनंतर हा संघ सुपर 4 मध्ये दाखल झाला आणि आज द्वितीय क्रमांकाची ट्रॉफी या संघाच्या नावावरती पाहायला मिळते. हार्दिक हार्दिक अभिनंदन आपलं देखील.
मालिका आणि त्याच्यानंतर आपण देतोय मालिका वीर.
हम्म. तीन.
या स्पर्धेतील सर्वाधिक मोठं पारितोषिक. या लिस्टमध्ये जवळजवळ 3 खेळाडू पाहायला मिळाले, परंतु सर्वांना मागे टाकत जो खेळाडू पुढे गेलाय, ज्या खेळाडूच्या जवळजवळ पॉइंट आहेत 70 पॉइंट,
कुणाल नाईकचं 65, प्रथमेश
कुणाल नाईक राहिला 65 पॉइंट वरती आणि प्रथमेश कोहलीचे 57 पॉइंट राहिले आणि सर्वांच्या पुढे निघून गेलाय.
57 पॉईंट, प्रथमेश कोहली
जो खेळला 21 बॉल 45 धावा, 3 षटका हाताळली, 17 धावा देत 5 खेळाडूंना ज्यानं बाद केलाय तो खेळाडू आहे जय हनुमान वाघिवली टीमचा जयेंद्र पाटील. जयेंद्र पाटील या स्पर्धेचा सर्वाधिक उत्कृष्ट खेळाडू आणि 5 पॉइंट न पुढे निघून गेला आणि या स्पर्धेतील सर्वाधिक मोठं पारितोषिक आपण सायकल देतोय.
5 पॉईंट.
हे पारितोषिक देण्यासाठी मी विनंती करेन.
पहिले सांगा, सेमीफायनल फायनलचे पॉईंट काउंट.
आणि सेमीफायनल फायनलचे पॉईंट आम्ही पकडले नव्हते, मी रोहित साहेबांना विनंती करतोय.